श्री खंडोबा मंदिर संस्थान श्री क्षेत्र मल्हारगड देवगाव फाटा, तालुका सेलू, जिल्हा परभणीच्या वतीने चंपाषष्ठी त्यानिमित्ताने अखंड हरिनाम, शिवपुराण कथा, कीर्तन व पारायण सप्ताह महोत्सव निमित्ताने परभणी जिल्ह्यातील सामाजिक चळवळ, वारकरी संप्रदाय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक, पशु पक्षी व प्राणी या विषयावर सतत शासन दरबारी व्यवस्थापन व सुरक्षा निवेदनाद्वारे कळवून माहिती देणारे व अखंडपणे गोसेवा करणारे तसेच लोकप्रिय श्री खंडोबा मंदिर संस्थान श्री क्षेत्र मल्हारगड देवगाव फाटा वार्षिक सभासद सदस्य गोसेवक वारकरी सेवक नितीन जाधव महाराज गोगलगावकर यांचा विविध धार्मिक आध्यात्मिक कार्य करण्याबद्दल सभासद पुस्तक देऊन स्वागत, सत्कार, सन्मान व गौरव. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंपाषष्ठी व अखंड हरिनाम सप्ताह महोत्सव संयोजक श्री खंडोबा मंदिर संस्थान श्री क्षेत्र मल्हारगड देवगाव फाटा, विश्वस्त मंडळाचे ट्रस्टी व्यवस्थापक भागवताचार्य कीर्तनकार हभप रमेश महाराज मोरे शास्त्री देवगावकर, श्री खंडोबा मंदिर संस्थान श्री क्षेत्र ट्रस्टचे उपाध्यक्ष परमेश्वर महाराज पांचाळ यांच्या हस्ते पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करून येळकोट येळकोट जय मल्हार, श्री खंडराव भगवान की जय, जय मल्हार असा जयकार केला. यावेळी साधू संत महाराज मंडळी, कीर्तनकार, भागवतकार व सर्व संचालक कार्यकारिणी मंडळी उपस्थित होते. आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.